नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी आजचा अपडेट खूप महत्त्वाचा असणार आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आरंभ बालसंगोपन आणि बाल शिक्षण दिवस, ज्याला आपण ECCE DAY म्हणतो, मग आहे डिसेंबरमधील, जे आपल्याला 10 डिसेंबरला म्हणजे उद्या आजच करायचं आहे आणि ते कशा पद्धतीने करायचं हे सर्व सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. बघा, 10 डिसेंबर रोजी आपल्याला काय करायचं आहे, विषय खूप महत्त्वाचा आहे ताईंनो. विषय बघा काय आहे, खेळ आणि नृत्य दिवस आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटासाठी हा दिवस महत्त्वाचा असणार आहे. अंगणवाडी केंद्रामधील बघा ठिकाण कसं निवडायचं आहे, पालक बसू शकतील अशी जागा निवडायची आहे. उद्दिष्ट आपलं खूप महत्त्वाचं आहे, पालकांना खेळाचे महत्त्व समजून सांगायचं आहे. खेळातून व नृत्यातून मुलांचा सामाजिक, भावनिक तसेच शारीरिक विकास करणे हे समजून त्यांना सांगायचं आहे. साहित्य बघा, यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. साहित्य अगदी घरातील साहित्य असल्याप्रमाणेच लागणार आहे. एक बादली, चेंडू, पाणी, लिंबू, चमचा, पुस्तक, आवश्यकतेनुसार वस्तू असं म्हटलेलं आहे. पूर्वतयारी बघा काय करायची. पूर्वतयारी करताना बघा सत्राची वेळ व दिनांक पालकांना आदल्याच दिवशी सांगायचे आहे. पालकांचे व मुलांचे 3 ते 6 वर्ष वयोगट कोणते खेळ घ्यायचे हे अंगणवाडी सेविकाताईंनी अगोदरच ठरवायचं आहे. त्यानुसार खेळाचे साहित्य वरील साहित्याप्रमाणे आपल्याजवळ तयार असल्याची खात्री करायची आहे. अंगणवाडी ताई नृत्य किंवा इतर सादरीकरणासाठी पालकांचे सुद्धा सहकार्य घेऊ शकताय. तर सर्वात प्रथम अंगणवाडी सेविकाताईंनी पालकांचं स्वागत करायचं आहे, सत्राची सुरुवात करायची आहे आणि जे आपलं सत्र आहे त्या सत्राची माहिती खेळातून व नृत्याद्वारे मुलांचा सामाजिक व भावनिक तसेच शारीरिक विकास होतो याबाबत ताईने पालकांना सांगायचं आहे. त्यानंतर आता आपण काही खेळ खेळूया असं म्हणून ताईने पालक व मुलांचे खालीलप्रमाणे कोणतेही 2 खेळ घ्यायचे आहेत आणि त्याची माहिती आपल्याला, त्याचा फोटो आपल्याला त्या लिंकमध्ये अपलोड करायचा आहे. त्यामुळे आपल्याला हेच खेळ घ्यावे लागणार आहेत. त्या खेळाची लिस्ट आपल्यासमोर आहे. बघा ताईंनो, 1 नंबरचा खेळ आहे बादलीत चेंडू टाकणे, 2 नंबरचा आहे लिंबू चमचा, 3 नंबरचा आहे बघा डोक्यावर पुस्तक घेऊन तोल सांभाळून चालणे, 4 नंबरचा आहे फुगे फोडणे, पायाला फुगे बांधून फुगे फोडायचे आहेत, 5 नंबरचा आहे बघा बादलीत पाणी भरणे, एका बादलीतून दुसऱ्या बादलीत पाणी टाकणे. वरीलप्रमाणे खेळ झाल्यानंतर पालकांना खेळ खेळताना कसे वाटले असे ताईने विचारायचे. पालकांनी छान वाटले, मज्जा आली अशी उत्तरे दिल्यानंतर ताईने पालकांना सांगायचं की आपल्याला जसे छान वाटले तसे मुलांना देखील खेळातून खूप आनंद मिळतो. अशा प्रकारे भावनांचा विकास होतो. तसेच खेळ खेळल्यामुळे सर्व शरीरांची अवयवांची हालचाल होऊन चांगला व्यायाम होतो, त्यामुळे मुलांचे आरोग्य देखील स्वस्थ राहते. अशा प्रकारे स्थूल, मोठ्या व सूक्ष्म आकारांच्या म्हणजे सूक्ष्म स्नायूंचा देखील विकास होतो असं महत्त्व त्यांना समजावून सांगायचं आहे.
त्याच्यानंतर बघा ताईंनी पुढे सांगायचं आहे की याचप्रमाणे नृत्य करणे देखील मुलांना आवडते. मुले नाचताना आनंद, उत्साह, उल्हास, आत्मविश्वास या भावनेचा अनुभव करतात. मुले गटांमध्ये खेळताना किंवा नाचताना एकमेकांसोबत सहकार्य, मदत करणे, समन्वयाने काम करणे, मिळून मिसळून खेळणे, नाचणे, हरले तरी वाईट न वाटून घेणे, खेळताना आपली पाळी ज्याला आपण बारी म्हणतो ती येण्याची वाट पाहणे, अशा कितीतरी गोष्टी शिकत असतात ज्या त्यांना पुढील आयुष्यात उपयोगात येतात. अशा प्रकारे खेळातून नृत्य व केल्यामुळे मुलांचा सामाजिक व भावनिक विकास तसेच शारीरिक विकास होत असतोय. त्यामुळे मुलांना नेहमी खेळ खेळू द्यावे. आता आपण बघूया की मुलांना नाचताना किती आनंद मिळतो असं ताईंनी म्हणायचं आहे. त्यानंतर मुलांचे नृत्य सादरीकरण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सादरीकरण घेतल्यानंतर बघा पालकांना याच्याबद्दल काय वाटलं हे विचारायचं आहे, समारोप करायचा आहे. पालकांना 3, 2, 1 याप्रमाणे उपक्रम खाली घ्यायला म्हणजे घरी घ्यायला सांगायचे आहेत आणि पालकांना विचारायचं आहे की आज कोणत्या 3 नवीन गोष्टी शिकलो, आपण घरी मुलांबरोबर कोणत्या 2 गोष्टी करणार आणि कोणती गोष्ट एक आपण इतर पालकांना सांगणार हे विचारायचं आहे. शेवटी अंगणवाडी ताईंनी आजच्या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पालकांचे आभार मानायचे आहे आणि त्यांना पुढील बैठकीची तारीख ही सांगून टाकायची आहे. तर बघा ताईंनो, या पद्धतीने ECC learning म्हणजे ECC दिवस हा साजरा करायचा आहे. खूपच महत्त्वपूर्ण या वर्षाचा म्हणजे 2025चा हा अखेरचा ECC दिवस असणार आहे. 2026मध्ये नवीन माहिती येणार आहे, आधारशिलानुसार नवीन माहिती असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.